नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, जसजसे हवामानात थंडी वाढू लागते तसतसे अंडे खाण्याचे शौकीन असलेले लोक सकाळी आणि संध्याकाळी उकडलेले अंडे खाणे पसंत करतात. अंड्याचे सेवन केल्याने शरीर उबदार राहण्यास सुरुवात होतेच, याशिवाय आरोग्याला अनेक फायदे देखील मिळतात. प्रथिनांचा समृद्ध स्रोत मानल्या जाणाऱ्या अंड्यांमध्ये केवळ प्रथिनेच नाही तर कॅल्शियम, जीवनसत्वे आणि खनिजे यांसारखे इतर अनेक पोषक घटकही मुबलक प्रमाणात आढळतात, ज्याचा आरोग्याला अनेक प्रकारे फायदाच होतो. परंतु जर तुमचे पोट वारंवार खराब होत असेल तर चुकूनही अंड्याचे सेवन करू नका. अंडे उष्ण प्रकृतीचे असतात, ज्यामुळे पोट खराब झाल्यास तुमच्या समस्या आणखी वाढू शकतात. अंडी जास्त प्रमाणात खाल्ल्याने पोटात मुरडा येणे, पोट फुगणे, मळमळ, गॅस, उलट्या यांसारख्या पचनसंबंधी समस्या जाणवू लागतात. अंड्यांमध्ये बायोटीन असते, जे केस निरोगी आणि चमकदार ठेवण्यास मदत करते. उकडलेल्या अंड्यांमध्ये भरपूर प्रमाणात पोषक घटक असतात. हे आरोग्य, त्वचा आणि केसांसाठी खूप फायदेशीर ठरते. अंडे हे कोलेस्ट्रॉलचे एक उत्तम साधन आहे. अंड्यामध्ये व्हिटॅमिन डी भरपूर प्रमाणात असते. हाडे निरोगी ठेवण्यासाठी हे सुपरफास्ट ठरू शकतात. अंड्यामध्ये कोलिन असते, हे मेंदूसाठी फायदेशीर आहे. तसेच हे स्मरणशक्ती वाढवण्यास मदत देखील करते. अंड्यामध्ये पातळ प्रथिने आहेत, तसेच अमिनो ॲसिड देखील आहेत. यामध्ये कॅलरी देखील कमी आहे, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. थंड हवामानात वजन कमी करणे थोडे कठीण आहे, कारण कंटाळवाणा आणि थंड हवामानामुळे तुमच्या फिटनेस रुटीनमध्ये खंड पडू शकतो. अशावेळी उकडलेली अंडी तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणीशी शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.